असण्याचे मग मनाला भार झाले आणि जोडले होते मनाला मी जगाशी, की जोडले होते मनाला मी जगाशी, भावनांचे पण इथे व्यवहार झाले, भावनांचे पण इथे व्यवहार झाले. जना घुले.
धन्यवाद सर. एक मतला दोन शेर. गुच्छा समान जीवन बनवून द्या मला, गुच्छा समान जीवन बनवून द्या मला, सुंदर फुलात काटे सजवून द्या मला, सुंदर फुलात काटे सजवून द्या मला. धन्यवाद. चुकतात ठोकताळे, चुकतात ठोकताळे माझेच काय इथे, चुकतात ठोकताळे माझेच काय इथे, कुणी गणित सुखाचे जुळवून द्या मला, कुणी गणित सुखाचे जुळवून द्या मला. आणि पुढचा शेर प्रत्येक स्त्रीसाठी आहे. माहेर सासरीही, माहेर सासरीही परकीच राहिले, माहेर सासरीही परकीच राहिले, घर एक तर स्वतःचे ठरवून द्या मला, घर एक तर स्वतःचे ठरवून द्या मला. धन्यवाद.